परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 मार्च. जीवनातील समतोल. सद्गुरू कृपेने साधना, सत्संगती, श्रवण, चिंतन यामधील साधकाची गोडी वाढत असते. सद्गुरूंनी दाखवलेले आत्मदर्शनाचे ध्येय अनुसरावे असे त्याला वाटते. पण त्याच वेळेला आपण एक संसारी असतो, आपले कुटुंब असते, त्यासंबंधी आपल्या जबाबदाऱ्या असतात. जीवनात काही बरे वाईट प्रसंग घडतात, त्यावेळी आपण त्यात फार गुंतलो गेलो तर आपले श्रवण, साधना आणि आपले आचरण यात फार तफावत पडते. फार अलिप्तपणे राहिलो तर इतरांना तो तुटकपणा वाटतो, जबाबदारी टाळतो असे वाटते. अशा द्विधा मनस्थितीत प्रत्येकाने आधी आपली प्रकृती तपासून पाहावी. आपली एक स्वतंत्र प्रकृती असते. काही जण मुळातच थोडेसे तटस्थ वृत्तीचे असतात. कोणतीही गोष्ट आपल्यापर्यंत येईल तेव्हा बघू अशा विचाराचे असतात. तर काही जणांना घरातील प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची, त्यात आपण भागीदार होण्याची तीव्र इच्छा असते. अशा वेळेस त्यांचे घरातील आचरण हे वेगवेगळ्या पातळीवर असू शकते. आपण खूप अंतर्मुख स्वभावाच्या व्यक्ती असू तर आपण कुणी विचारले तरच सल्ला देऊ, तो त्यांनी ऐकलाच पाहिजे असा आपला आग्रह असणार नाही आणि त्यानुसार येईल ती जबाबदारी स्वीकारण्याची आपली तयारी असेल. आपण जर खूप बहिर्मुख व्यक्ती असू तर छोट्या छोट्या प्रश्नांसाठी खूप चर्चा करू. आपली मते आग्रही स्वरूपाची असतील, ती तशीच मान्य झाली पाहिजेत अशी आपली भूमिका असेल. येणारे यश अपयश यांच्याशी आपण फार निगडीत असू. हे प्रकृती वैचित्र्य आहे. आपली प्रकृती जर प्रत्येक गोष्टीत न पडण्याची असेल तर आपण त्यात पडू नये, कारण तुम्ही परमार्थ करणारे असा किंवा नसा, तुम्हाला ते निभावता येणार नाही. संतांच्या प्रकृतीमध्ये एक विलक्षण मिश्रण असते. बाहेर सर्व गोष्टी करत असतानाही त्यांच्या अंतःकरणाचा भाग मी परमात्म स्वरूप आहे, मी सच्चिदानंद स्वरूप आहे याबाबत पक्का असतो. त्यांच्या सगळ्या व्यवहाराचा हा पायाच असतो.
अत्यंत सुखाच्या किंवा दुःखाच्या घटनेत देखील ते सावध असतात, अंतःकरणात स्थिर असतात. त्यांनी तशी सवय लावून घेतलेली असते. संसाराच्या मर्यादा त्यांनी लक्षात घेतलेल्या असतात. कोणतेही दुःख आपण कल्पना केली नाही म्हणून आपल्यावर न ओढवायला बांधील नाही हे त्यांना माहीत असते. म्हणून कोणत्याही बऱ्या वाईट परिस्थितीला ते धैर्याने सामोरे जाऊ शकतात. सावधपणातून, साधनेतून मिळालेले हे बळच असते. त्यांच्या अंतर्व्यक्तीची जडणघडण त्यातून झालेली असते. सर्व काळी सावधपणा ही साधकासाठी अभ्यासाची गोष्ट आहे. जीवनात छोटी मोठी संकटे आहेत, सुखदुःखे आहेत. आर्थिक अडचणी, असाध्य आजार, घराची समस्या, नोकरीतील त्रास अशा कितीतरी समस्या असतात. अशा समस्या आपल्याला भारी पडत असतात, कोलमडून टाकत असतात. अशा वेळेस सद्गुरूंकडून केलेल्या श्रवणाचा आधार घ्यावा, साधनेचा आधार घ्यावा. आपल्याला या प्रसंगापासून वेगळे काढून पहावे. मी सच्चिदानंद स्वरूप आहे याची आठवण करावी आणि बऱ्या वाईट प्रसंगाला सामोरे जावे. त्यापासून पळ काढू नये, खचून जाऊ नये, हुरळून जाऊ नये. मोठ्या घटनांमध्ये कदाचित सुरुवातीला तेवढे जमणार नाही, पण लहान लहान प्रसंगातून स्वतःला तपासून घ्यावे. हळूहळू सावधपणाने आत स्थिर राहून बाहेरचे व्यवहार अगदी चांगले करणे आपल्याला जमायला लागेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.